स्वारगेटचा नराधम सापडला पोलिसांच्या जाळ्यात. pune प्रतिनिधी आदित्य चव्हाण. वसंतनाथ दत्तात्रय गाडे स्वारगेट बसस्थानक बलात्कार प्रकरणातील आरोपी गेल्या तीन दिवसापासून पोलिसांना चकवा देत होता. आज अखेर तो सापडला. शुक्रवारी पहाटे दीड वाजण्याच्या सुमारास स्वारगेट पोलिसांच्या तपासा पथकातील कर्मचाऱ्यांनी त्याला जेरबंद केले. शिरूर तालुक्यातील कनाट गावातील उसाच्या चोरीत तो लपला होता. स्वारगेट पोलिसांच्या तपास पथकातील कर्मचारी शंकर समते, सागर केकान, नाना भारदुंगे, कुदन शिंदे आणि सुजय पवार या पोलीस कर्मचाऱ्यांनी त्याला शिताफीने पकडले. मंगळवारी पहाटे सहा वाजताच्या सुमारास ही बलात्काराची घटना घडली होती. कॅन्सलीर असलेली सव्वीस वर्षीय तरुणी लोणंद या मूळ गावी जाण्यासाठी पहाटे साडेपाच वाजता स्वारगेट बस स्थानकावर आली होती. ही तरुणी एकटीच असल्याचे पाहून आरोपीने तिच्याशी जवळीक साधली, गोड बोलून ओळख वाढवली आणि स्वारगेट स्थानकात उभ्या असलेल्या शिवशाही बसमध्ये तिला घेऊन गेला आणि ठार मारण्याची धमकी देत तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. हा प्रकार उघडकीस आल्यानंतर एक खळबळ उडाली होती. स्वारगेट पोलिसांनी सीसीटीव्हीच्या माध्यमातून आरोपीची ओळख पटवली आणि त्याला ताब्यात घेण्याच्या हालचाली सुरू केल्या. मात्र आता आपण पकडले जाणार हे लक्षात आल्यानंतर आरोपी दत्ता गाडे फरार झाला होता. इकडे पोलिसांनी आरोपीला पकडण्यासाठी जंगजंग पछाडले. त्याच्या घरी जाऊन पाहिले, मित्रांकडे चौकशी केली. pune शहरातील रेल्वे स्टेशन, बस स्थानक सर्व परिसराची झाडाझडती घेतली, मात्र त्याचा ठाव ठिकाणा काही लागत नाही. अखेर शेवटी तो सापडत नाही हे लक्षात आल्यानंतर pune पोलिसांची त्यांची माहिती देणाऱ्याला एक लाखाचं बक्षीस जाहीर केले होते. मात्र त्याचा तपास कुठेही लागत नव्हता. इकडे पोलिसांवर टीकेची झोड उडाली होती. पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण केले जाऊ लागले होते. दुसरीकडे पोलीस पूर्ण ताकदीने त्याचा शोध घेत होते. तपास दरम्यान त्याचं शेवटचं लोकेशन हे त्याचं मूळ गाव असलेले गुनाट या गावात आढळले होते. बुधवारी रात्री तो शेवटचा बाज गावात दिसल्याचं ग्रामस्थांनीही सांगितले आणि त्यानंतर pune पोलिसांनी या गावाभोवती आपले लक्ष केंद्रित केले. दुपारी एकशे पन्नास ते दोनशे पोलीस या गनाट गावात दाखल झाले आणि त्यानंतर सुरू झाली सर्च मोहीम. गनाट गावातील प्रत्येक छोट्या मोठ्या ठिकाणी दत्ता गाडेचा शोध सुरू झाला. या गावच्या आजूबाजूला ऊसाची शेती आहे. आरोपीच्या या ऊसाच्या शेतात लपला असाचा अशी शक्यता गृहीत धरून शोध सुरू झाला. ऊसाच्या शेतात जाऊन खबरदारी बाळगत पोलिसांना त्याचा शोध घेऊ लागले.
जमिनीवरून पोलीस तर आकाशातून ड्रोन या नराधमाचा शोध घेत होते, मात्र काही हाती लागत नव्हतं. जसा जसा अंधार पडू लागला तसा तसा पोलिसांच्या चिंतेत मात्र वाढ झाली. शिरूर तालुक्यातील हे गाव बिबट्याचे वावर असलेले क्षेत्र म्हणूनही ओळखलं जातं, त्यामुळे बिबट्याची भीती वेगळीच होती. शेवटी कुठलाही धोका नको म्हणून सायंकाळी सात नंतर अंधार पडतात पोलिसांची शोध मोहिमेला काहीसा ब्रेक लागला आणि आरोपींची सापडण्याची शक्यता आणखी धूसर झाली. मात्र असं असलं तरी पोलिसांनी अजूनही आशा आशा सोडली नव्हती. स्वारगेट तपास पथकातील कर्मचारी अलर्ट मोडवर होते आणि अखेर त्यांना यश मिळाले. शुक्रवारी पहाटे दीडच्या सुमारास एका शेतातील चारीच्या कर्मचाऱ्यांना काही संशयास्पद हालचाल जाणवली. त्यानंतर या कर्मचाऱ्यांनी धाडसी मदा दाखवत झडप घालून त्या व्यक्तीला पकडले. सोबत असलेल्या ग्रामस्थांकडून हाच दत्ता गाडे असल्याची ओळख सोडली सोडला. आरोपी दत्ता गाडे सध्या स्वारगेट पोलिसांच्या ताब्यात आहे. उद्या त्याला कोर्टात हजर केले जाईल. त्याला पोलीस कोठेही मिळाल्यानंतर संपूर्ण घटनेची दुसरी बाजू समोर येईल. मात्र तीन वाजता आरोपी दत्ता गाडेने pune पोलिसांना चांगलाच धाम फोडला आहे. अखेर पोलीस त्याला पकडण्यात यशस्वी ठरले आहे. आता या प्रकरणातील तपास खबर तपासावर अखंड महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे. कुठे लपला होता? स्वारगेट बस स्टँड परिसरातील लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपीला अखेर पोलिसांनी अटक केली. शिरूर तालुक्यातील गुनाट या गावातून बेड्या ठोकण्यात आल्या. दत्तात्रय माडे असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. मध्यरात्री दीड वाजण्याच्या सुमारास त्याला अटक करण्यात आली आहे. आरोपी दत्तात्रय गाडे याचा युद्ध पातळीवर शोध सुरू होता. स्वारगेट बस स्थानकात तरुणीवर लैंगिक अत्याचार केल्यानंतर तो आपल्या गुनाट या गावी गेला असल्याचे समोर आले होते. तसेच गावकऱ्यांनी त्याला गावात पाहिल्याचे समोर आले होते. त्यानुसार पोलिसांनी गुनाट या गावातच त्याचा शोध घेण्याचे ठरवले. त्यासाठी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त मागवण्यात आला आणि गुनाट गावातील आणि आजूबाजूच्या परिसरात त्याचा शोध सुरू झाला. ड्रोनच्या माध्यमातून ऊसाच्या परिसरात पोलीस त्याचा शोध घेत होते, मात्र सायंकाळपर्यंत तो सापडला नव्हता. अखेर मध्यरात्री दीड वाजण्याच्या सुमारास तो एका शेतात पोलिसांना सापडला.